यवतमाळमध्ये अघोरी उपचाराच्या नावाखाली मांत्रिकानं सोळा वर्षांची मुलगी आणि तिच्या आईला तब्बल एक वर्ष खोलीत डांबून ठेवल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी या मांत्रिकावर अपहरणासह जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे? महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा येऊन बारा वर्ष झाली तरी अजूनही अघोरी उपचाराच्या नावाखाली असले विकृत प्रकार का घडतात? सर्व काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. यवतमाळ शहरातील वंजारी फैल या भागात घडलेली घटना महाराष्ट्रातील अंधश्रद्धेच्या दाहक वास्तवावर प्रकाश टाकणारी आहे. महादेव परशुराम पालवे नावाचा एक मांत्रिक जो घरातच जादूटोणा आणि अघोरी प्रकार करतो अशी माहिती मिळाल्यानंतर यवतमाळ शहर पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकला आणि उघड झालेला प्रकार थरकाप उडवणारा होता. पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्या माहितीनुसार दिग्रस येथील रहिवासी असलेल्या सीमा या विधवा महिलेला आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखावर मात करण्यासाठी अघोरी उपचाराचा मार्ग निवडावा लागला. त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्या नैराश्यात गेल्या. कुणीतरी जादूटोणा केला असेल अशी अंधश्रद्धा त्यांच्या मनात घर करून बसली आणि त्यांनी महादेव पालवे या मांत्रिकाकडे मदतीसाठी धाव घेतली. जुलै दोन हजार चोवीस मध्ये सीमा आणि त्यांची सोळा वर्षांची मुलगी मांत्रिकाच्या घरी गेल्यापासून त्या दोघीही एका बंद खोलीत कैद होत्या. महादेव पालवेने उपचाराच्या नावाखाली सीमाला अघोरी प्रकार केले, तिला मारहाण केली, चटके दिले. तिच्या शरीरावर असलेले जखमांचे व्रण हे त्या अत्याचाराचे साक्षीदार आहेत. काही दिवसांनी त्याने सीमाच्या अल्पवयीन मुलीवरही अघोरी उपचार सुरू केले. तिच्यावरही मानसिक आणि शारीरिक अत्याचार करण्यात आले, उपाशी ठेवण्यात आलं. मुलीने पोलिसांना दिलेल्या जबाबात या सगळ्याचा उल्लेख केला आहे. मांत्रिकाने त्या दोघींना खोलीबाहेर पडू दिलं नाही. त्यांना शौच, जेवण, झोप अशा सर्व कृती एकाच दुर्गंधीयुक्त खोलीत कराव्या लागत होत्या. प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये शौच करायला लावून तीच घाण खोलीत ठेवण्यात आली होती. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा ही परिस्थिती जशीच्या तशी होती. दोन निष्प्राण अशक्त महिलांचा आक्रोश आणि घरातील विदारक दृश्य बघून पोलिसांना धक्का बसला.
पोलिसांनी त्यांची तात्काळ सुटका करून त्यांना जेवण दिलं आणि रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेने महाराष्ट्रात दोन हजार तेरा मध्ये लागू झालेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा आणि काळी जादू विरोधी कायदा वर गंभीर प्रश्न उपस्थित होतो. कायदा असतानाही असे अघोरी प्रकार का घडतात? समाजात अंधश्रद्धा आणि अज्ञानाचा इतका पगडा का आहे? या प्रकरणात मांत्रिकावर भारतीय दंडविधान अंतर्गत कलम एकशे अठरा दोन, एकशे सदोतीस, एकशे अडोतीस तसेच बाल न्याय अधिनियम पंच्याहत्तर आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यातील कलम तीन अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांना त्याच्या घरातून जादूटोण्याचं साहित्यही मिळालं असून ते जप्त करण्यात आलं आहे. नरबळीसारख्या गंभीर शक्यतांचाही पोलीस तपास करत आहेत. दोन हजार तेरा मध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या प्रयत्नातून हा कायदा अस्तित्वात आला. मात्र त्यानंतर बारा वर्ष झाली तरीही त्यांची अंमलबजावणी अजूनही अपुरीच आहे. सरकारने या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रचार व प्रशिक्षणाची जबाबदारी जादूटोणा विरोधी कायदा प्रचार, प्रसार आणि अंमलबजावणी समितीकडे दिली आहे. या समितीचे अध्यक्ष सामाजिक न्यायमंत्री असून विविध सरकारी कर्मचारी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पोलीस आदींना प्रशिक्षण देऊन समाजात कायदा पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवलं गेलं होतं. पण दुर्दैवानं सरकारच्या उदासीनतेमुळे ही समिती सध्या निष्क्रिय झाली आहे. कायद्याच्या अंमलबजावणीत सातत्य नसल्याने अशा घटनांना आळा बसत नाही. समितीचे सहअध्यक्ष श्याम मानव यांच्या मते, जर सरकारने अधिक गंभीरपणे कायद्याच्या प्रचार आणि अंमलबजावणीवर लक्ष दिलं असतं तर अनेक निरपराध नागरिक आज या प्रकरणांच्या शिकार ठरणार नव्हते. अंधश्रद्धा ही केवळ वैयक्तिक समस्याच नाही, तर ती सामाजिक आरोग्याचा आणि मानवी हक्कांचा गंभीर प्रश्न आहे. अशा घटनांमुळे महिलांवर, विशेषतः मानसिकदृष्ट्या कमकुवत झालेल्या किंवा संकटात असलेल्या महिलांवर अघोरी कृत्यांचा मारा होतो. ही केवळ कायदेशीर लढाई नसून सामाजिक जागरूकतेचीही गरज आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने या कायद्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करणं गरजेचं आहे. ग्रामीण पातळीवर प्रशिक्षण, जनजागृती मोहीम, शाळा महाविद्यालयांमध्ये अंधश्रद्धा विरोधी कार्यक्रम आणि पीडितांच्या पुनर्वसनासाठी योजनाबद्ध पावलं उचलली पाहिजेत, अन्यथा अशा मांत्रिकांचे बळी ठरणाऱ्या निरपराध नागरिकांची संख्या वाढतच राहील. या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की अंधश्रद्धेविरोधी लढा अजूनही अपूर्ण आहे आणि त्यासाठी फक्त कायदा नव्हे तर जागरूक समाजाचीही अत्यंत गरज आहे. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.